होमिओपॅथीची गोळी आहे, अ, गोळी खाताना गोड लागेल पण थोडंसं औषधही पोटात जाईल, असं नाटक आम्ही करू घातलेलं आहे. त्याची जी फ्रेम आहे नाटकाची ती तुम्ही बघितल्यावर तुम्हाला वाटेल आहा, ज्याला आपण म्हणतो की रॉमकॉम ही काय बॉलिवूडची किंवा हॉलिवूडची मक्तेदारी नाही आहे. मराठी नाटकात सुद्धा रॉमकॉम होऊच शकतं की जे तिसरा कोणी व्यक्ती जर त्या खोलीत असेल तर तो हसून हसून त्याची पुरेवाट होईल.
तुझे अनुभव मुल मुलगी म्हणून काय, हां ना, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि ह्या नाटकामुळे अगदी घट्ट मैत्रीच झाली.
या नाटकातलं गाणं हे अ, सुमित राघवन यांनी गायलंय.
जे दृश्य सुव्रत दादा म्हणतात त्यांनी एक छोटी हिंट दिली आहे, जर तुम्ही ओळखलत नाटक बघून तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा हा सीन असेल म्हणून.
हां, ॲक्चुअली ॲक्चुअली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी डॉट कॉम वर. लवकरच नवीन नाटक येत आहे आणि दोन ताजे ताजे चेहरे आपल्या ओळखीचे रेश्मा आणि सुजय परत आपल्या भेटीला आलेले आहेत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सखी आणि सुव्रत रंगभूमी डॉट कॉम वर. आणि Varvarche Vadhuvar हे नाटक तुम्ही आमच्यासाठी घेऊन येत आहे, त्यासाठी thank you so much. ठकीशी संवादही सुरू आहेत, सोबत प्रायोगिक नाटकही सुरू आहे.
हो.
तर या नाटकाबद्दल म्हणजे नाटकाबद्दल सांगा, तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल सांगा. प्रोमोज इतके छान छान मंद आचेवर प्रोमो आत्ताच मी बघून आले सकाळी, खूपच छान प्रोमोज आहेत. खूप तुमचा अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला नवीन नाटकासाठी. आणि नाटकाबद्दल थोडं सांगा, तुमच्या व्यक्तिरेखांबद्दल सांगा.
येस.
अ, काही नाही, अ, अमर फोटो स्टुडिओमध्ये अ, जेव्हा आम्ही केलं तर त्यानंतर आम्हाला एक खूप नवीन तरुण प्रेक्षक वर्ग नाटकासाठी मिळाला. अ, अमर फोटो स्टुडिओच्या वेळी असं झालं की तरुण लोक आधी नाटक बघायला आले. सहसा उलटं असतं ना की ज्येष्ठांपासनं किंवा जो पारंपरिक प्रेक्षक वर्ग आहे आपल्या मराठी नाटकाचा तो नाटक बघायला येतो आणि मग तो आपल्या अ, लहान भावां भावंडांना सांगतो, मुलांना सांगतो की अरे हे नाटक चांगलं आहे, तुम्ही बघून या. आमच्या वेळेस उलटं झालं, आधी तरुण लोक बघायला आले आणि मग अनेकदा असं झालं की आईवडिलांची ॲनिव्हर्सरी आहे, आईचा वाढदिवस आहे, तर आम्ही आईला अमर फोटो स्टुडिओचं तिकीट गिफ्ट दिलं आहे वगैरे वगैरे. तर तेव्हापासूनच आमच्या लक्षात आलं की जर चांगलं काही दिलं तर मराठी प्रेक्षक वर्ग आणि तोही मराठी तरुण प्रेक्षक वर्ग सुद्धा नाटकाकडे तेवढाच आकृष्ट होतो. आता त्यावेळेस कसं होतं, तरुण वर्गासाठी आम्ही नाटक केलं होतं. आता आम्हाला असं एक नाटक करायचं होतं की जे तरुण वर्गापासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना अपील होईल. सो थोडक्यात सांगायचं तर Varvarche Vadhuvar हे अर्थात लग्न, वधूवर, अ, जोडी या सगळ्याशी, प्रेम या सगळ्याशी रिलेटेड आहे हे लक्षात आलंच असेल. तर मी थोडक्यात असं म्हणेन की ज्यांना आयुष्यात कधीतरी लग्न करावंच लागणार आहे, ज्यांना आता लक्षात आलंय की आपलं लग्नाचं वय आलंय आणि आता ते जोडीदार शोधतायत, ज्यांचं जस्ट लग्न ठरलंय, ज्यांचं लग्न झालंय, दहा वर्ष झाली आहेत आणि आता ज्यांची मुलं मोठी झालीत आणि ते विचार करतायत अरे आता माझी मुलगी वयात आली आहे, मुलगा वयात आलाय, पण ह्याचं काही कळतच नाही, तर ह्याचं काय कळत नाहीये, ह्याच्या मनात काय कन्फ्युजन चाललंय, अशा सर्व लोकांसाठी म्हणजे मी म्हणेन वीस पासून ते ऐंशी पर्यंत सर्व वयोगटांसाठी असं एक नाटक आम्हाला करायचं होतं.
क्या बात है.
आणि Varvarche Vadhuvar हे अशा सर्वांना अतिशय हलक्या फुलक्या पद्धतीने पण मजा देणारं, आणि मी म्हटलं तसं मराठी नाटकाचा रसिक हा इतका प्रगल्भ आहे की तो फक्त सवंग मनोरंजनासाठी रंगभूमीकडे कधीच येत नाही. आपल्याकडची विनोदी नाटकं जरी तुम्ही पाहिलीत तरी त्यात सुद्धा एक छोटासा संदेश मी नाही म्हणणार, पण एक काय म्हणतात कोपरखळी असते, तर तशीच होमिओपॅथीची गोळी आहे. गोळी खाताना गोड लागेल पण थोडंसं औषधही पोटात जाईल, असं नाटक आम्ही करू घातलेलं आहे.
क्या बात है. सखी,
अ, हो, आणि मी ह, नाटकाबद्दल जे सुव्रत म्हणाला अगदी खरं आहे. अ, आमच्या व्यक्तिरेखा अ, या नाटकातल्या बऱ्यापैकी अ, म्हणजे अगदी खऱ्या अर्थाने कंटेम्पररी आहेत. कारण विराजस, सूरज, सुव्रत, मी, आम्ही सगळे एकाच जनरेशनचे आहोत, एकाच वयाचे आहोत आणि आमचे जे अनुभव आहेत ते अ, त्यांनी आम्हाला घडवलंय. आत्ता आम्ही जे ज्या पोझिशनला पोचलोय, अ, जी कामं केली आहेत ह्याच्या आधी, ज्या लोकांबरोबर वाढलोय, ज्या लोकांबरोबर आम्ही एरवी असतो, तर अ, त्या सगळ्याचा थोडा थोडा अर्क या पात्रांमध्ये ऑफकोर्स आहे. आणि अ, मला ॲक्च्युली खूप अभिमानही वाटतो की मला विराजसारख्या म्हणजे आत्ताच्या दिग्दर्शकाबरोबर दिग्श दिग्दर्शकाबरोबर आणि लेखकाबरोबर काम करता येत आहे. कारण अ, तो फार सेन्सिटिव्ह आणि अ, फार ओपन माइंडेड आहे मुलगा.
तुम्ही ओळखत होता आधी विराजसला?
ॲक्च्युली आम्ही ओळख, मला माहीत होतं विराजस कोण आहे आणि तसं माझी आई आणि विराजसची आई लहानपणीच्या मैत्रिणी आहेत.
ओके. ओके.
सो त्या आधी एकमेकींना ओळखायच्या. सो माहीत होतं की विराजस आहे, एक्झिस्ट करतो. एक दोनदा इथे तिथे भेट झालेलीच होती इव्हेंट्सना असं सगळं, पण मैत्री नव्हती.
हम्म.
ती या नाटकामुळे झाली आणि या नाटकामुळे अगदी घट्ट मैत्रीच झाली डिरेक्टली, कारण आमचे इतके विचार जुळतात आणि आम्हाला खूप आ- आजची पिढी कशी आहे असं आ- काहीतरी आक्रस्ताळी करायचं नव्हतं, पण आज जी आमच्या वयाची लोकं आहेत ती नाटक बघून म्हणतील की येस, आम्ही असंच वागतो आणि हे बरोबर आहे, हिचं जे म्हणणं आहे या नाटकात तसंच मला वाटतं, अशा एका एखादी मुलगी ऑडियन्समधली म्हणेल.
हम्म, हम्म.
आणि जे आई वडिलांच्या वयाचे आहेत, आजी आजोबांच्या वयाचे आहेत, ते ज- नाटकाला आले की त्यांना लक्षात येईल की अच्छा असं काहीतरी म्हणणं आहे का यांचं, ओके ओके आत्ता कळलं.
हम्म. ओके.
कारण नाहीतर ते तो संवाद तसा आणि अ- अजिबातच प्रीची नाही आहे हे नाटक की आम्हाला आता असं वाटतं आणि आम्ही हे सांगणार आहोत असं, म्हणजे it's not like that at all.
हम्म.
ते खूप नकळत अ, या नाटकात उलगडत जाणार आहे.
अरे वा, किती मस्त. आणि विराजस दिग्दर्शक म्हणून एक समवयस्क दिग्दर्शक असणं कसं आहे, म्हणजे काय अनुभव आहे त्याचा, दिग्दर्शन करण्याची त्याची स्टाईल कशी आहे?
नाही, खूपच मजा येते त्याच्यावर काम करताना. मला नेहमी नवीन दिग्दर्शकांबरोबर काम करायला अजून मजा येते. मी भाग्यवान आहे की मला अतुल पेठे, चंद्रकांत कुलकर्णी सर यासारख्या अत्यंत म्हणजे सिद्धहस्त आणि मोठ्या दिग्दर्शकांबरोबर काम करायला मिळालं. पण त्याचबरोबर निपुण धर्माधिकारी, विराजस कुलकर्णी यांच्याबरोबर काम करताना मला चांगली गोष्ट अशी लक्षात येते की त्यांना अजूनही नवनवीन गोष्टी तयार करण्याची त्यांच्यामध्ये खूप हाव आहे. विराज ज्याला आपण म्हणतो ना की स्टेकवर आहे माझं काहीतरी, कारण त्या अर्थाने विराजसचं अजून त्याने पुण्यात थिएट्रॉन या संस्थेकडनं खूप चांगले नाटकं केली आहेत, पण व्यावसायिक रंगभूमीवर त्याचं पहिलंच नाटक असल्यामुळे त्यालाही मी म्हणतो ना स्टेकवर आहे त्याचं, त्याला तो हिरिरीने काम करतोय, त्याला स्वतःचं लेखन, स्वतःचं दिग्दर्शन, स्वतःचं नाव कमवण्याची खूप इच्छा आहे आणि त्या दृष्टीने तो खूप कष्टाळू आहे. आणि दुसरं मला असं वाटतं की आत्ताचा जो आमचा नवीन नाटक बघणारा वर्ग आहे, तरुण असेल किंवा अगदी माझी आईसुद्धा असेल, आत्ता प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तीच्या हातात ग्लोबल कॉन्टेंट एका क्लिकवर आहे. अशा वेळी मराठी नाटक, मराठी रंगभूमी जी नेहमीच एवढी प्रगल्भ असत आलेली आहे, जी नेहमीच ग्लोबल सेन्सिबिलिटीज विषयी बोलत आलेली आहे, म्हणजे आपल्याकडे चारचौघीसारखं नाटक नव्वदमध्ये होऊन गेलं. तू याच्या आधी पाहिलंस तर विजय तेंडुलकरांनी जागतिक दर्जाचे विषय हे सिक्स्टीजमध्ये सेव्हन्टीजमध्ये मांडले होते. अरे फार काय त्याच्या आधी रामगणेश गडकर यांनी सुद्धा त्यांच्या काळाच्या पुढची नाटकं लिहिली होती. सो या रंगभूमीला, रंगभूमीचं जर बॅटन आमच्याकडे असेल तर आत्ता जे एका क्लिकवर ग्लोबल कॉन्टेंट आहे त्याला तोडीस तोड अशा पद्धतीच्या स्क्रिप्ट लिहिणं, त्या सेन्सिबिलिटीज लिहिणं, त्यानंतर महत्त्वाचा बदल असा झालाय की पूर्वी नाटक हे शब्दप्रधान होतं. आता काय झालंय, हे सगळं व्हिज्युअल सिनेमा स्पेक्टॅकल असं आपल्या आसपास असल्यामुळे नाटक नाटकाची जी दृश्य दृश्यात्मक मूल्य आहेत, म्हणजे व्हिज्युअल व्हॅल्यू आहे, ती सुद्धा जागतिक दर्जाचं करणं हे आता आपल्या समोरचं मोठं आव्हान आहे. आणि हे सगळं विराजसकडे आहे, कारण विराजस हा आत्ता ग्लोबल सिनेमा पण बघतो, ज्या काही सिरीज चालू आहेत त्या पण बघतो, पण त्याचं काहीतरी उगाचच अनुकरण करण्यापेक्षा मराठी माणसाचं, आमच्या पिढीचं, मराठी म्हणजे महाराष्ट्रात जगणाऱ्या लोकांचं, तुमच्या माझ्यासारख्या लोकांचं काय होतंय हे ग्लोबल ऑडियन्सला समजवायचं असेल तर काय पद्धतीने सांगावं लागेल, असं काहीसं नाटक त्याने लिहिलंय.
वा.
आणि आमच्या नाटकाचं तुम्ही पाहिलं तर सगळं व्हिज्युअल डिझाईन सुद्धा आम्ही असं केलंय की तुम्हाला एखादा चांगल्या अर्थाने त्याच्यात एक काय म्हणतात त्याला की त्या त्याच्या ज्या दृश्यात्मक त्याची जी फ्रेम आहे नाटकाची ती तुम्ही बघितल्यावर तुम्हाला वाटेल आहा, यातल्या प्रत्येक प्रॉपर्टीचा, कॉस्ट्युमचा, कॉ सेटच्या रंगाचा, त्याच्यातल्या म्युझिकचा, त्यावर पडणाऱ्या लाईटचा हा अतिशय विच अतिशय लक्ष घालून विचार केलेला आहे.
हम्म. सुरू आहे.
नुसताच एक बॉक्स सेट उभा केला आहे आणि नाटक सुरू झालंय असं नाही.
नाही.
नाटक बॉक्स सेटचंच आहे, पण हळूहळू तुमच्या लक्षात येईल की त्यात अनेक अशी एलिमेंट्स पेरलेली आहेत की जी तुम्हाला एखादी वेब सिरीज ग्लोबल दर्जाची पाहिल्यानंतर ज्या पद्धतीचा व्हिज्युअल सुद्धा एक्सपिरियन्स मिळेल तो इथे तयार करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
ओके.
आणि दुसरं त्याच्यात मजा त्याने अशी केली की आपण अनेकदा म्युझिकल्स बघतो बॉलिवूड सिनेमात की अचानक हिरो हिरोईन बोलता बोलता गाणी गाऊ लागतात, नाचू लागतात, तर तोही एलिमेंट आम्ही आणलाय. आणि सो नाटकात दोन अप्रतिम गाणी आहेत प्रेमाशी रिलेटेड.
ज्याला आपण म्हणतो की रॉमकॉम ही काय बॉलिवूडची किंवा हॉलिवूडची मक्तेदारी नाही आहे. मराठी नाटकात सुद्धा रॉमकॉम होऊच शकतं की ज्याला, त्यामुळे प्रेम आहे, विनोद आहे आणि खुसखुशीतपणा आहे आणि त्याचबरोबर संगीत आहे.
होऊ शकतो. वा.
आता काय पाहिजे अजून? सगळं संपूर्ण पॅकेज असं विराजसने लिहिलं होतं.
क्या
त्यामुळे त्याच्याबरोबर काम करताना खूप मजा आली आणि त्याच्या या विजनमध्ये आपण फिट्ट बसतोय असंही वाटलं. या नाटकातलं गाणं हे सुमित राघवन यांनी गायलंय.
आ हा हा क्या
सो आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. हे गाणं जेव्हा आलं तेव्हा ते फार मस्त गाणं आहे आणि आता ते तुम्ही नाटक बघायला याल तेव्हा ऐकालच. त्यावर फुलवा खामकर यांनी एक अप्रतिम डान्स सुद्धा बसवलाय.
वा.
सो फुल ऑन कोरिओग्राफी आहे. आणि हे गाणं कोणी गावं कोणी गावं असं विचार करत असतानाच अचानक सखी, मी आणि विराजस तिघांच्याही मनात सुमित दादाचं नाव आलं आणि त्यांना मी फोन केला सुमित दादाला आणि त्यांचा इतके ते म्हणजे मला असं वाटतं की त्यांचे मी मनापासून आभार मानतो की क्षणाचाही विलंब न लावता ते हो म्हणाले आणि त्यानिमित्ताने त्या पिढीचा आशीर्वाद आणि सहभागही आम्हाला इथे लाभलाय. आणि एका रॉमकॉममध्ये सुमित दादाचा आवाज असण्यापेक्षा अजून काय याच्यापेक्षा दुग्ध शर्करा योग असू शकतो, नाही का?
खरंच छान.
या विराजस ब- बद्दलच मला म्हणायचं होतं. आणि तू म्हणालीस मगाशी की अ, प्रायोगिक नाटकाबद्दल तू उल्लेख केलास, तर मला असं वाटतं त्या त्याने पण खूप फरक पडतो. म्हणजे विराजस, सूरज हे दोघं थिएटरॉन त्यांनी स्थापित केलं आणि त- त्यातनं नाटकं अजूनही कन्सिस्टंटली करतात.
हो.
सुव्रत आत्ता ठकीशी संवाद नावाच्या नाटकात आहे, मी तुम्हारे बारे में नावाच्या नाटकात आहे. तर मला असं वाटतं की आम्ही चौघंही पॅरलली प्रायोगिक नाटक करत असल्यामुळे त्यातले अम, त्यातल्या ज्या व्हॅल्यूज आहेत आणि प्रिन्सिपल्स आहेत त्या आपोआप आमच्यातनं या नाटकात झिरपतायत.
हम्म. हम्म.
आणि अ, आणि फक्त चांगल्या गोष्टी, म्हणजे तिथे प्रेक्षक जो येतो तो काय शोधत असतो आणि तो त्याला काय सापडतं प्रायोगिक नाटकामध्ये ते इथे देण्याचा जेवढा प्रयत्न करू शकू, म्हणजे कमर्शियल आणि व्यावसायिक नाटकाच्या फ्रेममध्ये आम्ही त्यांना काय देऊ शकू ह्याचा पण प्रयत्न आहे.
बरोबर.
सो ॲक्च्युली प्रत्येक टाईपच्या ऑडियन्सला आवडणारं नाटक तयार करण्याची अ, च- अ, चा प्रयत्न तरी आम्ही केला आहे. आणि विराजस खूप इंटरेस्टिंग यासाठी आहे कारण मला असं वाटतं की आमची म्हणजे मला हे माझ्या जनरेशनबद्दलच वाटतं इन जनरल की अ, आमच्या काळातली मुलं ही थोडीशी अ, अजून ओपन आहेत अ, नवीन गोष्टी ऐकून घेण्यासाठी.
हो.
असं आहे. त्यामुळे मला हे पूर्वी अनुभव आले आहेत बऱ्याच मेल दिग्दर्शकांबरोबर जिथे त्यांची इच्छा नसते फार ऐकून घेण्याची, इन the sense की तुझे अनुभव मुल मुलगी म्हणून काय, हां ना ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आत्ता आपण हे करूया, आत्ता मला स्क्रिप्टमध्ये हे म- म्हणजे हा प्रॉब्लेम वाटतोय कारण हे मी कधीच करणार नाही, तर पण त्याचा एवढा विचार करायची गरज नाही असं म्हणणारे दिग्दर्शक खूप भेटले.
आता हे करू. खरंय.
पण विराजस त्या त्या सगळ्यामध्ये is like a breath of fresh air, कारण तो म्हणतो ओके, तो तुझा मग अनुभव काय, ओके, ठीक आहे मी इन्कॉर्पोरेट करून बघतो, आणि मग तो नाटकाच्या इथे ते वळवून आणतो.
हं.
आणि मला असं वाटतं की it's so it's great, कारण त्याला ते अनुभव नाही येणार आहेत कधी आयुष्यात, हे त्याला माहिती आहे की ओके हे. आणि मला असं वाटतं की त्याच्या आयुष्यातल्या स्त्रिया, त्याच्या घरातल्या स्त्रिया यांच्यामुळे पण तो बऱ्यापैकी इन्फॉर्म्ड आहे, ओपन आहे, आणि ते ती खूपच चांगली क्वालिटी आणि ती त्याने कायम मेंटेन करावी.
वॉव! वॉव! आणि प- नाटकातलं जे मिस्टर अँड मिसेस माने जे आहे, म्हणजे काहीतरी गोडबंगाल आहे त्यामागे, पण ते आणि अ, खरे सखी आणि सुव्रत किती मॅच होतात एकमेकांना, सारखे आहेत किंवा वेगळे आहेत ते ऐकायचंय.
काही गोष्टी आमच्यात नक्कीच कॉमन आहेत मिस्टर आणि मिसेस मानेमध्ये आणि मिस्टर आणि मिसेस Sakhee Gokhale असं मी म्हणेन. Suvrat Joshi च कशाला म्हणावं, बाईचंही नाव असू शकतं नाही का.
<laughs> हो, अगदी.
तर तर त्याच्यात काही सिमिलॅरिटीज आहेत. मजेदार असा एक एक ट्रिव्हिया की ते अर्थात तुम्हाला आता थोडंफार भांडतानाचाच प्रोमो तुम्ही बघितल्यामुळे या जोडप्यांची गोंडस भांडणं हा एक नाटकातला एक महत्त्वाचा भाग असणार आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल.
हो.
तर त्या त्यामध्ये आम्ही एक आमच्या आयुष्यात खरंच घडलेला एक प्रसंग टाकलाय <laughs> आणि आमचं एकदा भांडण झालं होतं आणि ते खूप फनी भांडण झालं होतं.
ओ हो.
काय कशावरनं झालं होतं वगैरे ते तुम्ही सांगणार नाही, ते तुम्ही नाटकातच बघा. पण भांडता भांडता आपण असे वेडेवाकडे बोलायला लागतो आणि भांडण करताना सुद्धा आपण काहीतरी बोलून जातो जे तिसरा कोणी व्यक्ती जर त्या खोलीत असेल तर तो हसून हसून त्याची पुरेवाट होईल. पण आपण त्या भांडणाच्या सगळ्या तावातावात काहीतरी बोलत असतो आणि असं आणि अचानक आपल्या लक्षात येतं आपण काहीतरी विनोदी बोलून गेलोय, पण आपल्याला ते मान्य करायचं नसतं आणि आपण कंटिन्यू करतो. तर असे जे काय आपल्या सगळं जे आपल्यात जे विनोदी वैचित्र्यपूर्ण आपल्या सगळ्यांचे स्वभाव दोष आहेत तर त्या सगळ्या हे सगळे तुम्हाला बघायला मिळतील आणि तो आमच्या खऱ्या आयुष्यातला प्रसंग पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि सखी म्हटलं तसं आहेच की आता नवं ताजं नाटक जेव्हा आपण करायला घेतो आणि विराजसारखा लेखक दिग्दर्शक असतो जेव्हा he is more like a collaborator, तो सहनिर्मिती करण्या करायला उत्सुक आहे. त्यामुळे आमचे जे काय अनुभव असतील, आमच्या ज्या काय सूचना असतील त्या जर त्याला पटल्या आवडल्या तर आपण आम्ही सगळ्यांनी मिळून हे तयार केलेलं नाटक आहे आणि खूप मजा येते त्यामुळे.
हो, ॲब्सोल्युटली. तशा खूप सिमिलॅरिटीज म्हणजे असं पॉइंट टू पॉइंट नाही आहे, ती वेगळी आहेत पात्र आणि ॲक्च्युली काही एका अर्थाने अधिक मजेदारही आहेत पात्र.
हो, आमच्यापेक्षा तर नक्की.
म्हणजे आम्ही हा <laughs> त्यामुळे आणि त्यांचे जीवनाचे अनुभवच खूप वेगळे आहेत. त्यामुळे त्या म्हणजे दोघांच्या नाटकातलं हे मी सांगू शकते की नाटकात दोघांनाही सिंगल मदर्स आहेत आणि खऱ्या आयुष्यातही आम्हाला सिंगल मदर्स आहेत, पण आमच्या सिंगल मदर्स आणि नाटकातल्या सिंगल मदर्स यांच्यातला खूप फरक तुम्हाला दिसेल.
खूप फरक आहे.
म्हणजे आमच्या अशा खंबीर आणि अशा अ, सक्षम अ, आ- आया आहेत, तर अ, त्याचा त्याच्यापेक्षा वेगळ्या शेडच्या आहेत. आणि अजून एक गमतीची गोष्ट अशी आहे की या नाटकातला माझ्या आईचा आवाज हा माझ्या आईनेच दिलाय, त्यामुळे अ, त्याची पण एक मजा ऑडियन्सला येईल.
ओ. हम्म, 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 हम्म.
पण बाकी थोड्या वेगळी आहेत पात्र, त्यामुळे नक्कीच यावं प्रेक्षकांनी बघायला, कारण अ, ही पात्र नाही पाहिली आहेत आधी कोणी.
क्या बात है. आणि जे दृश्य सुव्रत दादा म्हणतात, त्यांनी एक छोटी हिंट दिली आहे, जर तुम्ही ओळखलत नाटक बघून तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा हा सीन असेल म्हणून.
हां, ॲक्च्युली ॲक्च्युली
ठीक आहे, गेस करायचं तुम्ही ते. आणि खूप खूप thank you. तुम्ही एक आवाहन तुमच्याकडून प्रेक्षकांना करा नाटकाला येण्यासाठी.
येस.
येस.
सो आमचं Varvarche Vadhuvar हे खुसखुशीत रोमॅन्टिक कॉमेडी असं एक नाटक येऊ घातलंय रंगभूमीवर लवकरच. अ, त्याचे शुभारंभाचे प्रयोग पुणे आणि मुंबई इथे होत आहेत या महिन्यात, म्हणजे ऑगस्ट महिन्यात. त्याच्या तारखा, वेळा हे सगळं इथे सांगत बसत नाही, पण ते आमच्या इंस्टाग्राम पेजवर आम्ही अ, टाकलेलं आहे. जमलं तर आपण याच्या कमेंट सेक्शनमध्येही आम्ही अ, ते तुम्हाला कळवू.
नक्की नक्की. हो.
अन्यथा बुक माय शो आणि तिकीट आलंय या दोन्ही वेबसाईट्सवर तुम्हाला तिकीटं मिळतील आणि त्यावर तुम्हाला व्हेन्यूज, वेळा हे सगळं सुद्धा कळेल, बाकी डिटेल्स सगळे कळतील. सो प्लीज नक्की नक्की या. या ऑगस्ट पंधरापासनं आमच्या नाटकाचे प्रयोग आम्ही सुरू करतोय, त्यामुळे आम्ही वाट बघतोय. प्लीज नक्की या.
याबरोबरच रंगभूमी डॉट कॉमने एक अप्रतिम साईट उघडलेली आहे, ज्यावर मराठी नाटकाची संपूर्ण माहिती, म्हणजे एका नाही अनेक नाटकांची संपूर्ण माहिती, ज्याला आपण आर्कायवल काम म्हणतो, अशा पद्धतीचं काम त्यांनी सुरू केलंय. तुम्ही नक्की जाऊन ती विज साईट व्हिजिट करा. आणि त्याबरोबरच त्यांनी तिथे एक अत्यंत महत्त्वाची ॲक्टिव्हिटी सुरू केली की नवनवीन मराठी नाटकांचे रिव्ह्यूज तुम्ही तिथे लिहू शकता, ज्यामुळे मराठी प्रेक्षकाला कुठलं नाटक बघायचं, तुम्हाला तुमचे विचार काय आहेत त्या नाटकाविषयीचे, हे तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायची संधी मिळते. तर रंगभूमी डॉट कॉमला या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. याबरोबरच रंगभूमी डॉट कॉमच्या सर्व प्रेक्षकांना आमच्या मनापासून शुभेच्छा. हा चॅनल अतिशय निगुतीने चांगली मराठी नाटकं, त्याचे रिव्ह्यूज, त्याचे प्रिव्ह्यूज हे तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. अ, हे त्यांनी सांगितलंय म्हणून मी बोलत नाहीये, पण मला खरोखरीच त्यांच्या कामाचा आदर आहे. याला तुम्ही जेवढा पाठिंबा द्याल तेवढी आपली मराठी रंगभूमी, मराठी संस्कृती पुढे जाईल. सो या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याबरोबरच शेजारी बेल आयकॉन आहे, त्यावरही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे यांचे नवनवीन व्हिडिओ जेव्हा येतील ते तुम्हाला लवकरात लवकर कळेल आणि आमची नाटकं तुमच्यापर्यंत पोहोचतील.